सेमी फायनल 1 सुटला आणि 1 मध्ये सुंदर अशा 6 गाड्या पळतायत. एक बाहेर गेला, 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
पड्याल्याकडेला भोंग्या आहे, आड्याल्याकडेला किरण आहे, पड्याल्याकडेला सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला भोंग्यानं कैचायत निकाल घेतला की काय. आड्याल किरण, पड्याल भोंग्या आणि त्याच्या पड्याल भिंगरी, तिघांचा सुद्धा कस पानाला लागला होता. शेवटच्या क्षणाला टाप टाकसी लढत चालवली. एक बाद झाला. सुंदर अशा 5 गाड्यांमध्ये परत एकदा लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र आणि कोण होतोय क्वार्टरला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतात. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर आणि बजरंगचा आणि लक्षाचं निर्वाद वर्चस्व. सुटला सेमी या मैदानाचा 3 सुटला. सुंदर अशा गाड्या पळतायत 3 मध्ये. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आणि संतूच निर्वाद वर्चस्व. एका मालकाच्या 2 गाड्या आज फायनल साठी पात्र. सुटला सेमी फायनल या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय फायनलला पात्र? 6 गाड्या आणि 6 गाड्यांमध्ये सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत चालू आहे. पड्याल्याकडेला खंडचा बाळे आहे, आड्याल्याकडेला देवा आहे. पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळते, परंतु छोट्यानं शेवटच्या क्षणाला साध्य करून दाखवलं. सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र? 6 गाड्या आणि पाठीमागं धुरळा उडतोय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ आहे. बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा तोला मोलाचा आणि चालाक पाहिजे. अतिशय सुंदर आड्याल गोडी आणि पड्याल विजूनाना दोघांच्या सुंदर अशी लढत झाली. कोण झालं फायनल?
सुटला या मैदानाचा सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. पद्मावती केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान, आई पद्मावती देवी उत्सवानिमित्त आयोजित केलेलं मौजे भोगाव तालुका मोशीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला फायनलला पात्र? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत.
सेमी 7 सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सनी ड्रायव्हर उरुळीकर. आणि 7 गाड्यांमध्ये लढत चालली. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? जिगरबाज बैलानी त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. कोण होता एक नंबरचा मानकरी? आड्याल्याकडे लक्ष आणि गरुडा पड्याल कॉकटेल मध्ये खांडतचा बाळ्या. अतिशय सुंदर अशी लढत झाली.